नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आता आमच्या गावच्या म्हणजे सातेवाडीच्याच फाटीवरती आहे. उद्या दिनांक 25 जुलैला भव्य दिव्य विठ्ठल केसरी ओपनचं मैदान आहे आणि ऑनलाईन नोंदणीचा आजचा शेवटचा दिवस आहे. बऱ्याचशा बैलगाडी मालकांचं फोन झालं, पाऊस येतोय, पाऊस आहे का? आता मी फाटीवरती आहे, बघू शकता इथे रान सुकलेलं का माती आहे. काही पावसाची अडचण नाही, अफवाना बळी पडू नका. कोणाला अडचण आल्यास मला कॉल करा, कारण आम्ही रोज मैदान असतो, त्यामुळे बैलगाडी मालकांचं नुकसान होऊन देणार नाही. जर तसं आणि काय निसर्ग आहे तसे अपडेट सुद्धा आपल्याला या ठिकाणी कळवले जाईल. फक्त ऑनलाईन नोंदणी करून घ्या, जेणेकरून लॉट आज संध्याकाळी काढता येतील आपल्याला आणि मैदान उद्या सकाळी लवकर चालू करता येईल. त्या संदर्भात हा व्हिडिओ बनवत होतो. बरेचसे फोन आले सकाळपासून, पाऊस आहे सगळीकडे चारी बाजूनं, त्यामुळं फोन आलेले पाऊस आहे का, परंतु तेच दाखवण्यासाठी या ठिकाणी व्हिडिओ बनवलाय. फाटीवर त्या बघू शकता, फाटी तयार आहे. सोनू गुरुचं बॅरिगेटिंगची गाडी सुद्धा काल चालली आहे. थोड्या वेळात सोन्या सुद्धा या ठिकाणी येणार आहे बॅरिगेटिंग आणि मंडपचं काम करण्यासाठी. बाकी मैदानाचे बघताय आपण, तास उजरलेत, फाट्याची काय अडचण नाही. काल सुद्धा आपल्याला माहिती रात्री व्हिडिओ टाकलेला, जे काय थोडीफार अडचण वाटत होती अजून सुद्धा काल ती कमिटीला सांगून मी ग्रामस्थांनी सांगून ती क्लिअर केली आहे. त्यामुळे आपण बळी न पडता लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करा. आतापर्यंत जवळजवळ एक 125 गाड्यांची ऑनलाईन नोंदणी झाली. राहिलेल्या बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर नोंदणी करा, कारण बऱ्याच जणांना कन्फ्युजन होतं पाऊस आहे का, परंतु पाऊस नाही. आता मी फाटीव आहे, कसली अडचण नाही आणि तुमचं नुकसान होऊन देणार नाही, कारण आम्ही रोज मैदानावर आहे. त्यामुळं कोणाला अडचण वाटली तर मला कॉल करा. आणि तशीच निसर्गाचं थोडं जरी संध्याकाळी किंवा लॉट काढल्यावर सुद्धा जरी अडचण वाटली तरी आपल्याला त्या ठिकाणी ग्रुपच्या माध्यमातून कळवलं जाईल. त्यामुळे बैलगाडी मालकांना विनंती राहील, लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करा, जेणेकरून आज संध्याकाळी या ठिकाणी आपल्या सातेवाडी मैदानाचे लाईव्ह लॉट संघटनेच्या नियमानुसार काढता येतील. एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.